शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय पांडुरंग बरोरा यांचे सावंत मैदानावर झालेले भाषण.
आलेले माझे तमाम मतदार बंधू आणि भगिनीनो, यांना सर्वांना मी नतमस्तक होऊन या ठिकाणी नम्र आवाहन करण्यासाठी उपस्थित उभा आहे. शहापूर मतदारसंघ हा मुंबईच्या हाकेवर असलेला मतदारसंघ. या शहापूरच्या मातीने, शहापूरच्या भूमीने मुंबई आज त्या शहापूरवर या ठिकाणी टिकलेली आहे. आदरणीय जयंत पाटील साहेब, मुंबईसाठी लोक बोलतात की मग लोकल ट्रेन म्हणजे ही मुंबईची वाहिनी आहे, परंतु आम्ही म्हणतो की शहापूरमधून पाईपलाईन जाणार हीच खरी अर्थाने मुंबईची लाईन आहे. परंतु मुंबईला आम्ही ताण भागवतो, परंतु आमचा तालुका या ठिकाणी ताणलेला जातो. यासाठी आदरणीय माझे वडील स्वर्गीय बरोरा साहेब यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की मुंबईची टंचाई, शहापूरची टंचाई मुक्त करून जो माझ्या माता भगिनीचा डोक्यावरचा हंडा उतरवणं हा एक त्यांचं धोरण होतं. परंतु माझ्या वडिलांना त्या ठिकाणी तितकं आयुष्य परमेश्वराने दिलेलं नाही. माझ्या वडिलांच्या जडणघडणीत ज्यांचा सहभाग होता, ज्यांचा सहकार होतं, त्या स्वर्गीय सोनबा बसवंत, विठ्ठलदादा खाडे, पाशे देशमुख साहेब, स्वर्गीय विठ्ठलराव भेरे साहेब, कारा पातकर साहेब, अण्णा दानके साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक तालुक्याचे अध्यक्ष जयंतराव वेखंडे यांना मी या ठिकाणी वंदन करतो. आदरणीय महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी साहेब आणि आदरणीय राहुलजी यांच्या आशीर्वादाने, आमच्या जयंत पाटील साहेबांच्या आशीर्वादाने, आमच्या मामाच्या आशीर्वादाने ही उमेदवारी मिळाली. या मतदारसंघात साहेब, हा मतदारसंघात 125 किलोमीटर विखुरलेला आहे. या मतदारसंघात खऱ्या अर्थाने ज्या समस्या आहेत ती प्रथम समस्या पिण्याच्या पाण्याची. या मतदारसंघाच्या समस्या आहेत ती सिंचनाची की मुंबईला साहेब मोठमोठी धरणं या तालुक्यातली आहेत, तानसा, भातसा, वैतरणा, परिवर्तना, परंतु धरण उशाला आणि कोरड घशाला. साहेब मी आमदार असताना माझ्यासोबत या बाहुलीचा प्रश्न तुम्ही अनेक वेळा मला साथ दिली, साहेबांनी तो प्रश्न समजून घेतला आणि बाहुलीला 325 कोटीची योजनेला 285 गावाच्या योजनेला त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. साहेब त्या योजनेचं 70% काम सुरू आहे. आता ज्यांना 20 वर्ष जनतेने संधी दिली त्यांनी ही बाहुली योजना कशी नकारात्मक आहे हे लोकांना पटवून देण्याचं काम सध्या सुरू आहे. तिच्यात पाणीच नाही, तिच्यात आमकच नाही, मग त्याच्या बदल्यात या कॅनाला 2 पाईप टाकायचे, एक पिण्याला आणि एक शेतीला. मग 20 वर्ष तुम्हाला सुचलं नाही पाईप टाकायचं, आता 4 वर टर्म भोगले, आता पाईप टाकायचे सुचते. तुमच्या कोणत्या पाईपाचं पाणी लागतं ते आम्हाला माहित आहे. या मतदारसंघात आपण बघितलं असेल की साहेब हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून या मतदारसंघात आता ताकदीने उतरलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व शिलेदार आता ताकदीने उतरलेले आहेत. काँग्रेसचे सर्व आमचे शिलेदार उतरलेले आहेत. सीपीएमचे सर्व आमचे लाल सलाम या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. रिपाई सेक्युलरचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रामुख्याने या मतदारसंघात कुणबी सेना प्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब यांनी सुद्धा पाठिंबा देऊन आशीर्वाद मला या ठिकाणी दिलेला आहे आणि मग सर्वांची साथ या निवडणुकीत लाभलेली आहे. प्रश्न सांगायचे विविध विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. महत्वाचा प्रश्न साहेब पिण्याच्या पाण्याचा, या तालुक्याला मीच ती बाहुली योजना मंजूर केली, क्रीडा संकुल मंजूर केलं, प्रशासकीय इमारत मंजूर केली, बस पोर्ट मंजूर केलं, रोजगारासाठी MIDC मंजूर केली. हे सर्व मंजूर प्रकल्प या 5 वर्षात कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता दुर्लक्ष.
परवाच्या बजेटमध्ये बाळ्या मामा म्हात्रेंना माहिती आहे की नितीश कुमार बिहार 45,000 कोटी रुपये, चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेश काहीतरी 35 का काय 30,000 कोटी, आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र 7,000 कोटी रुपये. पण डबल इंजिनचा उपयोगच नाही ना. तुम्ही डबल इंजिन पाहिजे म्हणता, ते दुसरं इंजिन उपयोगातच नाही. आता तर म्हणे ट्रिपल इंजिन आहे, तिघांनाही गाडी महाराष्ट्राची ओढता येईना झाली, अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. कारण काय, तर सगळा उद्योग आणि रोजगार गुजरातला गेला.
तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्रिकूट जे आहे यांना नरेंद्र मोदींना जाब विचारण्याची ताकद राहिलेली नाही. यांना डोळे वर करून असं का असं विचारायची देखील भीती वाटते. आणि म्हणून हे चित्र महाराष्ट्रातलं बदलायचं असेल तर आपल्या सर्वांना पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं काम केलं पाहिजे. आज उद्धवजी सगळीकडे महाराष्ट्रात फिरतायत, प्रचंड त्यांना प्रतिसाद आहे. शरद पवार साहेबांनाही प्रचंड प्रतिसाद आहे. सांगण्याचा मतितार्थ हा की महाराष्ट्रभर यांचं स्वागत व्हायला लागले, याचा अर्थ मी काढतो की या महागाईला, बेकारीला आणि या सध्याच्या 2.5 वर्षाच्या काळात सरकारने जो अनर्थ केलाय त्याला बदलण्याची मानसिकता महाराष्ट्राची झालेली आहे. आपला आशीर्वाद मिळण्याची गरज आहे. मी महाविकास आघाडीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे, तुम्ही काही चिंता करू नका. आणि हे सरकार आपलं ज्यावेळी येईल त्यावेळी मला खात्री आहे की हे जे 5-6 प्रश्न आमच्या पांडुरंग बरोरांनी मांडले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची सगळी ताकद ही पांडुरंग बरोरांच्या मागे लावू. तुम्ही सगळ्यांनी आमचे खासदार निवडून देण्यासाठी फार मोठे कष्ट घेतले, सर्व पक्षांनी त्यांना मदत केली. आज बाळ्यामामा म्हात्रे दिल्लीला पाठवण्याचे कष्ट तुम्ही सगळ्यांनी घेतले, त्याच पद्धतीनं पांडुरंग बरोरांना मुंबईला पाठवा. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आपल्याला वचन देतो की आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही आपल्या मागे राहू.
मला वाटतं मी 2014ला लोकसभा लढलो होतो आणि तेव्हा या शहापूरमधून भाषण केलं होतं, जर मी खासदार झालो तर 5 वर्षात शहापुरातला पाण्याचा प्रश्न हा 1% सुद्धा बाकी राहणार नाही, संपूर्ण शहापूर हे टँकर मुक्त होईल अशा प्रकारचं मी बोललो होतो. मला कल्पना आहे 2019ला देखील ते बोलण्याची माझ्यावर वेळ आली आणि 2024ला बोललोय. पूर्ण जबाबदारीचं भान मला आहे, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना असेल हे सगळं करताना महाराष्ट्राची विधानसभा ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे.